इकडनं जा, इकडनं.
फुलं व्हायचे, हार घालायचे आणि अगरबत्ती. माचीस दे ना, माचीस, माचीस दे, माचीस. हळद कुंकू दे.
हळद कुंकू समोर ठेव संतोष.
हा, माचीस दे. या पुढे भाई.
भाई कुठे आहेत? दादा या ना.
शौर्या.
तिकडे
पूजा करा.
तुम्ही करा, करा तुम्ही. अहो करा तुम्ही, सगळ्यांनी या इकडे.
या.
भाई कुठे आहेत? भाई या इथे.
भाई.
पिंजर पिंजर हो पाहिजे.
करून दाखव सर्वांना.
तिकडनं
थांब ना, थांब ना.
पेपर कुठे आहेत ते?
मोबाईलमध्ये, हातामध्ये नाही.
पायपाला टाकतात, पायपाला टाकतात. कुठं ऑफिसवर आहे, कुठे आहेत? घेऊन ये जा लवकर. जाऊन द्या ना इकडनं, 2 मिनिटं लागतील ना. बाईकवाल्यांना जाऊन द्या. फक्त पेपर येत आहे, दाखवायला लागतील ना. लहान का उभे राहत आहेत?
या या या. चला, आपण सुरुवात करूया ना नारळ फोडायची. आला.
तुम्ही बोला दोन शब्द.
पहिला बोलू. किती उभं. नमस्कार. गेल्या बऱ्याच महिन्यापासून आपल्या सुंदरबागमध्ये पाण्याची किल्लत आहे, पाणी आपल्याला भेटत नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब अमित साहेब यांच्या आदेशानं जिथे लोकांना त्रास असेल तिथे ठामपणे उभे राहा आणि आम्ही एकदम प्रामाणिक प्रयत्न केलेत. मी दाखवतोय आपल्याला, आम्ही 16/10/2023 तेव्हापासून या लाईनसाठी प्रयत्न करतोय. बरेच अडचण आणायचा प्रयत्न केलात लोकांनी की आम्हाला हे काम म्हणजे आमच्या माध्यमातून झालं नाही पाहिजे, परंतु शेवटी जिद्द ही जिद्द असते, जिद्द ही जिद्द असते. आम्हाला हा काम कसंही करून करून घ्यायचं होतं. वेळ लागला तरी शेवटी 2 इंचाची लाईन आम्ही इकडनं आपल्या सुंदरबाग, आपला हा जो परिसर आहे LG चाळ, तिथं ताई पण माझ्याकडे आले होते बरेच ह्याच्यात ना की आम्हाला पाणी भेटत नाही, आम्हाला पाणीचा खूप त्रास आहे.
LG
निवडणूक होती तेव्हाही सगळे आले होते, पण सगळ्यांना असं वाटलं की हारला म्हणून सगळे घरी बसतील, पण त्यांच्यातले आम्ही नाही आहेत. हार आणि हे जीत हे काट आणि छापा आहे, एकच येणार आहे. हारलो तरी काम करायचं आहे, जिंकलो असतो तरी काम करायचं, पण शेवटी आम्ही जी मेहनत घेतली होती त्याला कुठंतरी यश भेटलेलं आहे. ॲक्च्युली हा उद्घाटन कालच केला पाहिजे होता, पूर्ण तयारी पण आम्ही काल केली होती, पण काही लोकांच्या पोटात दुखलं की बाबा हे लोक कसं काम करताय, म्हणून कोणीतरी येऊन मला वाटतं इथं काम पण बंद केलं होतं. या कोण होते काम करणारे? इधर आओ. कल काम कर रहे थे ना तुम लोग इधर? कल कौन कोई बंद कराया ना आगे?
हाँ, वही बंद कराए थे, वो नरेश सिंह बोला कि रहने दो, कल कर देता है.
ठीक आहे, बंद कराया ना.
हाँ.
म्हणजे काल पण काही लोकांनी इथं हे लाईनचं उद्घाटन झालं नाही पाहिजे म्हणून काल बंद केलं. परंतु शेवटी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून की बाबा जर पेपर क्लिअर आहेत, डॉक्युमेंट क्लिअर आहेत, तर कशाला काम करत नाही. मग अधिकाऱ्यांनी पण आम्हाला खूप व्यवस्थित सहकार्य केलं आणि आज आपल्या इथे हे पाण्याचं उद्घाटन होतोय 2 इंचाची लाईनचा. तर मी आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं, कारण आपली पण कुठंतरी मेहनत आहे, स्थानिक लोकांची मेहनत आहे. संतोष दरवेश, नरेश तारी शाखाध्यक्ष कंटिन्यू दोघांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि एक वर्ष धावणं म्हणजे खूप मेहनत आहे. पण हे काम कोण नगरसेवक असतील किंवा आमदार असेल त्याच्यासाठी सोपं आहे, त्याला 10 दिवस पण लागत नाही. म्हणजे आम्ही बोलतो ना आम्हाला निवडून द्या, हे आम्ही त्यासाठी सांगतो की आम्हाला निवडून द्या. परंतु शेवटी कसं आहे, लोकांना काय पाहिजे ते आम्हाला समजत नाही. काम करणारे पाहिजेत की मग साडी वाटणारे पाहिजेत, प्रेशर कुकर वाटणारे पाहिजेत, काय पाहिजे आम्हाला समजत नाही. शेवटी तुमची मूलभूत सुविधा आम्ही करून देतोय, आपल्याला फक्त एक कळलं पाहिजे. आम्ही प्रेशर कुकर देऊ शकत नाही, आम्ही साड्या देऊ शकत नाही, कारण एवढे पैसे नाहीत आमच्याकडे. पण तुमची जी मूलभूत सुविधा आहे ती आम्ही 100% करू शकतो. पेपर वर्क केलाय, आमच्याकडे राज ठाकरे नावाची खूप मोठी ताकद आहे आणि शेवटी त्या नावाच्या जोरावर आम्ही हे काम करून घेतलंय. बस आपल्याला फक्त कळलं पाहिजे की हे काम <clears throat> Maharashtra Navnirman सेनेच्या माध्यमातून झालेलं आहे, म्हणून हे पेपर मागवले. नाहीतर काय उद्घाटनाच्या वेळी पेपर मागवायची काय गरज नाही, नाहीतर उद्या बरेच लोक येणार, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. म्हणून हे पेपर आपल्याला आम्ही दाखवतोय. सगळे तुमचे बिल घेतले होते माहीत असेल तर, आणि व्यवस्थित हे काम झालेलं आहे. आज आपण त्याचं उद्घाटन करतोय आणि आपल्या सगळ्यांना जे पाणीचा प्रॉब्लेम होता ह्याच्यातनं सुटका भेटेल अशी आशा बाळगतो. आणि याच्यानंतर कुणी डोका लावून परत हे लाईन कुठून तरी बंद करायला नको अशी त्यांनाही विनंती करतो. नाहीतर काय होईल, उद्या बंद करतील, पावर आहे ना. बस तेवढी विनंती करतो की असं काही कृत्य करू नका की जेणेकरून माझ्या सुंदरबागची जनतेला जे प्रॉब्लेम आहे ते परत कंटिन्यू चालू राहणार. ठीक आहे. आणि कोण काम बंद करायला आला तर आता तुमची जबाबदारी आहे, तुम्ही ठामपणे उभे राहा की काम बंद झालं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि बंद झालं तर मग आम्ही किती वेळ थांबणार इथे? आपण स्थानिक आहात आई, तुम्ही इथे उभे राहा असं बांबू घेऊन, कोण आला तर ठोका त्याला. ठीक आहे, चला सुरुवात करूया. भैया या ना, करा
या या इथे या तुम्ही, या या इकडे.
भाई, या भाई या, वर पुढं
भाई या भाई. या ना. हो या या
भाई, या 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 काका या.
या या लवकर या.
या. नाही नाही, 2 इंची लाईन दिली ना इथे.
कावळे या.
या या या, ठेवा इथे.
ठेवा ठेवा खाली ठेवा ठेवा. भाऊ या तुम्ही. हो तांबे बघा या. हा हा
हो या, कोण एक एक तुमच्यात ना या
या. नाही तुम्ही या.
या या तुम्ही या, या अहो या,
हो या.
दोन या, दोन या, तुम्ही दोन या.
पांचाळ काकी या. हो पांचाळ काकी या तुम्ही या. या या
अहो या, एवढा चांगला काम आहे, त्याच्यात तुम्ही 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 करताय.
या इथे
या या ताई या. असे बरेच काम करायचे आहेत.
हो, ते तर आहे.
हा, आणि बरेच नारळ तुम्हा लोकांना फोडायचे आहेत.
पाणी येऊ द्या म्हणजे झालं त्यात.
उभे राहा बाजूला फक्त या.
या उभे राहा इथे.
नारळ आहे, नारळ आहे. एखादा फुटला पाहिजे असा जोरात एकदम. हा, अरे वा,
अरे वा.
रोजची सवय होती.
अच्छा असं आहे.
त्याशिवाय जेवण नाही होत आमच्याकडे.
कुठे आहे कॉन्ट्रॅक्टर, कुठे आहे?
महेश इकडे
चल तू चालू कर तुझ्या कामाची सुरुवात. चल,
उचल हे सगळं पेढे बिडे साईडला घे पेढे वडावर.
हे सगळे साईडला घे, पेढे दे सगळ्यांना.
प्रीत्या हो इथे.
इकडनंच आहे ना खोदायचं आहे ना.
हा हा नारळ वगैरे साईडला घे.
हे नारळ सगळे साईडला ठेव. चला तुम्ही चालू करा काम.
हे हळद कुंकू उचल वरती ठेव वडावर. पेढे वाट आहे महेश पेढे कट कर ना. नारळ उठा, नारळ नारळ उठा, नारळ उठा.
थांब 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 थांब, दगड उठतो दे, उठव दे रे दगड, थांब.
ते अगरबत्तीचे ह्याच्यामध्ये लावून कुठे आहे आपल्या इकडे?
ते झाडाकडे लावून टाक.
आता कधी लाईन टाकणार?
ठीक आहे, चालू करतोय काम. हो, 1-2 दिवसात. काय कोणी त्रास नाही दिला पाहिजे फक्त.
ते त्रास देणारे तर लपलेले असणार.
हा, काल बंद नाही केलं असतं आज बरंच काम झालं असतं ना आजपर्यंत.
पाण्याच्या लाईनीचं.
आता काय करणार आहोत साहेब?
हा,
या काय करणार आहोत किती ते सांगा लोकांना.
आपण ही लाईन आहे ना विहिरीपर्यंत जाणार आहे, 300 मीटर पर्यंत जाणार आहे. तेवढी विहिरीपर्यंत 90 मीटर आहे, 300 फूट पर्यंत ती लाईन जाणार. मग तिकडनं आपल्याला पाहिजे तशी आपण तुम्हाला म्हणजे 5 जणांमध्ये एक एक सगळीकडे येणार ती.
ह्या लाईनीला इथं नाही येणार.
हो हो,
सगळे सगळे येणार. मग एकदा ही लाईन आली मग तुम्ही
सगळ्यांना मिळणार ती, इकडे पण जाणार, वरती पण जाणार ती. असं 90 मीटर पर्यंत.
नाही, तेच सांगते, कारण आला एकीकडं, म्हणजे इकडं पण या चाळीमध्ये
नाही नाही
हो हो, तिकडे पण येणार
पण यायला पाहिजे.
इकडनं जातोय तुमच्या समोरून,
ते, आपण फिरवणार अर्धी इकडे इकडे करणार,
मध्ये पण आम्हाला लय पाण्याचा लय त्रास होतो.
दोन्ही साईडला फिरवणार.
मग हे आता काम चालू करताय
हा, आता हे चालू केलं ना, टॅप मारलाय तर पाईप वर घेणार आणि मग पुढेपर्यंत नेणार हळूहळू.
म्हणजे आज इकडे इथपर्यंत येते.
आज होणार, आज बाहेरपर्यंत घेणार, जेवढं होईल तेवढं.
हा, मैदानात ऍटलीस्ट.
हा हा हा, बस तिथे आली की संपला विषय.
मग नाही कोण अडवायला येत मैदानात एकदा आली. इथून म्हणून मैदानात आल्यावर कोण.
मग उभे राहा इथे मैदान येईपर्यंत. चला चालू करा काम.
तुम्ही थांबा बाई.
नाही नाही मी आहे, उभा आहे मी. नमस्कार.
धन्यवाद सगळे आल्याबद्दल.
चला
मागच्यांनी अडवलं तरी ते स्थानिक आमदार आहेत, नाही कोणी अडवलं.
आम्ही काल सांगितलं ना, आम्ही येणार म्हणजे येत नाही.
हा हा, बरोबर, गरजच आहे ना तुमची, स्थानिक लोकांचीच आवश्यकता असते.
चला चालू करायला द्या ना काम.
ए चालू कर, चालू कर.
आमच्याच पाण्यासाठी प्रयत्न करताय.
हां साहेब चला, thank you.
धन्यवाद प्रशांत.
हा चला,
आपल्याला एकदा लाईन आली ना मग झालं काय.
हा हा, हो हो,
चला निघू.
चला thank you.
चला चला येते.
जीपमध्ये बसतो,
नमस्कार.
जीपमध्ये बसतो.